धंधा करना कोई लड़की चाहती नहीं कभी, पर उसका नसीब बिठा देता है उसको इधर.
मराठी अभिनेत्रींना हल्ली होत नाहीये सबर.
हमारी चोरियां चोरों से कम है के?
तिचा बोल्ड अंदाज बघायचा आहे तर पहा ताजा खबर. आता ती कोण, ताजा खबर नक्की काय आहे हे जाणून घेऊया पुढील काही मिनिटात.
चलिए शुरू करते हैं.
त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच बोल्ड आणि ब्युटिफुल व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या युट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा.
फिल्में सिर्फ तीन चीजों की वजह से चलती है, एंटरटेनमेंट, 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 और मैं एंटरटेनमेंट हूँ.
हल्ली जमाना आहे वेब सिरीजचा आणि यात रान बाजार वेब सिरीजने मराठी अभिनेत्री ही बोल्ड आणि हॉट भूमिकांना न्याय देण्यात कुठेही कमी पडत नाही याची प्रचिती बॉलिवूडकरांना न आली तर नवल ते काय. आणि याचाच एक भाग आहे हॉटस्टारच्या ओटीटी वर रिलीज झालेली हिंदी वेब सिरीज ताजा खबर आणि यात प्रसिद्ध युट्यूबर आणि ऍक्टर भुवन बाम सोबत एका हॉट आणि बोल्ड अंदाजात दिसत आहे मराठमोळी अभिनेत्री श्रिया पिळगावकर. आता श्रियाबद्दल बोलावे तर नाम ही काफी आहे असं म्हणावं लागेल, कारण आई वडील म्हणजेच सचिन आणि सुप्रिया यांच्या पुण्याईवर न जगता तिने स्वतःच्या अभिनयावर फिल्म इंडस्ट्रीत टिकायचं मनावर घेतलं आहे आणि त्याचीच पोच पावती आहे तिचा या वेब सिरीज मधील हा रेड लाईट एरियातील मुलीचा रोल. अब मार्केट में रहना है तो बॉस ये सब करना ही है.
नहीं.
धंधा करना कोई लड़की चाहती नहीं कभी, पर उसका नसीब बिठा देता है उसको इधर. देखो, पैसा तो सबको मांगता है, मेरे को भी चाहिए ताकि मैं हर दिन अपनी मर्जी से जी सकूं. अपनी लाइफ में ऐसा कोई वरदान होता ना तो माँ कसम सेट हो जाती लाइफ.
आणि आपल्या लाडक्या श्रियाने हे पाऊल न उचललं तर नवल. यासाठी तिने काही बोल्ड फोटोशूट ही केले आहेत. आता मराठी संस्कृतीच्या विरुद्ध जिथे आपली प्राजो आणि तेजस्विनी रान बाजारमध्ये ट्रोल झाल्या, तशीच श्रिया ही ट्रोल न झाली तर नवल. आता ट्रोल होणं म्हणजे फेमस होणं हे गणित झालंय आणि हे गणित ज्याला कळले नाही त्याची फक्त वजाबाकीच झाली. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला श्रिया पिळगावकर हिने केलेला एका हॉट वेब सिरीज विषयी. जर व्हिडिओ आवडला
एकदम झकास.
असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.